ताई, सोनार समाजाचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमातून तुम्ही महिला सक्षमीकरणाकडे वळलेल्या आहेत, तर ही संकल्पना आणि हा विचार तुमच्या मनात कसा आला हे थोडं सांगा आणि तुमचा परिचय द्या.
मी डॉक्टर स्वप्निली कारमोरे, सोनार झाडे सुवर्णकार सेवा समाज महिला अध्यक्षा. आमच्या सोनार समाजाचे आराध्य दैवत नरहरी महाराज आणि संतोषी मातेला नमन करते. आणि आजचं हे हळदी कुंकू हे एक आगळं वेगळं असावं असं मला वाटते, कारण हे एक पाऊल प्रगतीकडे आहे. ज्या माझ्या मैत्रिणी आहे, ज्यांच्याशी मी जुळली आहे इथे 10 वर्षापासून, त्यांना रोजगार मिळून त्यांचं सशक्तीकरण खऱ्या अर्थानं व्हावं.
आपण पहिले ट्रेनिंग करू, PM विश्वकर्मामध्ये ट्रेनिंग करू आणि ट्रेनिंग झाल्यानंतर आपण जे काही 10-12 महिला किंवा 40-50 उद्योजकाला एकत्रित करू आणि एकत्रित केल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या MSICDP cluster योजनेअंतर्गत आपण 10 कोटीपर्यंतचं त्यांना मदत करू. हे 10 कोटी it is a non refundable, ते शासनाला परत करायची नाही. ज्या काही मशिनरी असतील, ज्या मशिनरी आपल्याला इम्पोर्ट करावं लागत असेल तर त्या 10 कोटीमध्ये आपण त्या मशिनरी इम्पोर्ट करू शकतो.
जसं इथे महिला अध्यक्ष झाल्यानंतर मला माझ्या शिक्षणाचा माझ्या मैत्रिणींना काहीतरी फायदा व्हावा असं वाटलं, त्यामुळे मी असा प्रयत्न केला की हसता खेळता जर आपल्याला असं काही रोजगार मिळालं जेणेकरून हाऊसवाईफ या भूमिकेत सुद्धा आपण थोडंसं कमवू शकलो आपल्या घरासाठी किंवा स्वतःसाठी. म्हणजे स्त्री सशक्तीकरण म्हणजे स्त्रीचं सशक्तीकरण.
झाडे सुवर्णकार सेवा समाजाचे एक आगळे वेगळे हळदी कुंकू एक पाऊल प्रगतीकडे हा कार्यक्रम संतोषी माता मंदिर भवन, निकास मंदिर रोड, इतवारी, नागपूर येथे नुकताच पार पडला. हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर स्वप्निली प्रवीण कारमोरे महिला अध्यक्ष व समस्त महिला मंडळ कार्यकारिणी यांनी केले असून कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रवदाताई प्रवीण दटके होत्या. कार्यक्रमाचे सूत्र संचालन नंदाताई रोकडे व रेवतीताई बेलपांडे यांनी केले. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून Hemant Waghmare, centre head regional officer MCED तसेच Pankaj Thakare, DPD MCED subcentre Hingna Nagpur, Prashant Ninave MCED trainer, Santosh Singh Lanjewar ETVचे मुख्य संपादक उपस्थित होते. कार्यक्रमाला सुमारे 180च्या वर महिलांनी सहभाग घेतला होता. यावेळी महिलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने वैशाली ताई उदापुरे, अनिताताई ढोमणे आणि अनिताताई दारव्हेकर विजयी ठरल्या. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता छायाताई गुरव, दर्शना ताई नखाते, स्वाती ताई ढोमणे, आरती ताई अरमकर, सौनंदाताई रोकडे, रेवतीताई बेलपांडे, डिंपलताई गुरव, सोनूताई फाये यांनी अथक परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन व स्कीम्स मार्गदर्शन प्रशांत निनावे यांनी केले. झाडे सुवर्णकार सेवा समाजाचे अध्यक्ष नरेश मस्के यांनी सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या.
ताई, सोनार समाजाचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमातून तुम्ही महिला सक्षमीकरणाकडे वळलेल्या आहेत, तर ही संकल्पना आणि हा विचार तुमच्या मनात कसा आला हे थोडं सांगा आणि तुमचा परिचय द्या.
मी डॉक्टर स्वप्निली कारमोरे, सोनार झाडे सुवर्णकार सेवा समाज महिला अध्यक्षा. आमच्या सोनार समाजाचे आराध्य दैवत नरहरी महाराज आणि संतोषी मातेला नमन करते. आणि आजचं हे हळदी कुंकू हे एक आगळं वेगळं असावं असं मला वाटते, कारण हे एक पाऊल प्रगतीकडे आहे. ज्या माझ्या मैत्रिणी आहे, ज्यांच्याशी मी जुळली आहे इथे 10 वर्षापासून, त्यांना रोजगार मिळून त्यांचं सशक्तीकरण खऱ्या अर्थानं व्हावं म्हणून आजच्या या कार्यक्रमाला मी MCEDचे गेस्ट बोलवले आहेत आणि ते यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंटच्या ज्या पण काही स्कीम आहे, ज्या निशुल्क आहे महिलांसाठी, त्याबद्दल माहिती देतील आणि त्यांना प्रोत्साहित करतील की ते त्या जॉईन करा, म्हणजे त्या घरी बसूनही आपला हाऊसहोल्ड वर्क सांभाळून सुद्धा ते म्हणजे स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहतील.
सध्या तुम्ही काय व्यवसाय करता, काही नोकरी करता तुम्ही मॅडम तुम्ही?
मी प्रोफेसर आहे कम्प्युटर सायन्स अँड टेक्नॉलॉजीला आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज येथे PhD guide आहे, PhD supervisor. GH Raisoni युनिव्हर्सिटीलाही मी PhD supervisor आहे आणि सध्या मी व्हिजिटिंग लेक्चरर म्हणून गव्हर्नमेंट पॉलीला जॉब करते.
हे महिला सक्षमीकरणाकडे तुम्ही महिलांना नेत आहात, तर याच्यापूर्वी तुम्ही असे काही कार्यक्रम केलेले आहेत का?
यापूर्वी आमच्या ज्या माजी अध्यक्ष आहे रीताताई रोकडे यांच्या संमतीने आम्ही खूप सारे कार्यक्रम केले. म्हणजे मी यांच्या सोबत पुष्कळ कार्यक्रम केले आणि आम्ही एक 88 महिलांची विश्वकर्माची बॅच रजिस्टर करून घेतो आहे, कारण सोनार व्यवसायामध्ये आजवर कारागीर हा जेंट्सच असतो, पण यावेळेस महिला कारागीर होतील आणि हा इतिहासामध्ये नवी गोष्ट राहील.
ताई, तुम्ही सांगा, तुम्ही 15 वर्षे या सोनार समाज महिला मंडळाच्या अध्यक्ष होता, तर आतापर्यंत कोणते कोणते तुम्ही कार्यक्रम राबविले?
आम्ही कार्यक्रम म्हणजे महिलांसाठी आम्ही जसं छोटा बिझनेस म्हणून आम्ही इमिटेशन ज्वेलरी असं हे केलं होतं. त्यानंतर आम्ही म्हणजे सगळ्या महिला एकत्रित आल्या, तर त्यासाठी आम्ही एक BCचा प्रोग्राम केला. त्यामध्ये आपल्या 200 महिला अशा जुळलेल्या आहेत. त्यापैकी आमच्या सगळ्या कार्यकर्ता टीम आम्ही सगळ्या मिळून आम्ही एक कार्य, आता हे विश्वकर्मा योजना ही हिनी जे सांगितलं होतं सगळ्या, त्यासाठी पण आम्ही ते कार्य केलेले आहे. आणि याच्या आधी आम्ही म्हणजे प्रत्येक महिलांना प्रोत्साहनच करत राहिलेलो आहोत.
ताई, तुम्ही सांगा की या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात तुम्ही हळदी कुंकवा करता आले की महिला सक्षमीकरणासाठी जे काल इथं मार्गदर्शन होणार आहे त्याच्याकरता आले?
नाही, इथे मार्गदर्शन होणार आहे त्याच्यासाठी पण आली आहे आणि महिलांचा हळदी कुंकू तर आहेच आहे आणि इथे जे रोजगार सगळ्यांना मिळणार आहे त्या रोजगाराच्या निमित्ताने महिलांना छान एक व्यवसाय मिळणार आहे. त्यामुळे आम्ही ह्या महिला समितीच्या सगळ्या अध्यक्षा आणि समितीच्या सगळ्या बायका मिळून इथे जो कार्यक्रम घेणार आहे त्याच्यासाठी मी त्या कार्यक्रमासाठी इथे आलेली आहे.
एवढ्या साऱ्या योजना आहेत ज्या निशुल्क आहे. आपल्याला फक्त आपल्या हाऊसहोल्ड टाइम मधून थोडासा टाइम काढून 6 दिवस किंवा 7 दिवस त्या ट्रेनिंगला जाऊन ते ट्रेनिंग रजिस्टर करून, रजिस्ट्रेशन करून त्या ट्रेनिंगचं ते ट्रेनिंग घेऊन आपल्याला एक सर्टिफिकेट मिळणार आहे, जे सरकार मान्य सर्टिफिकेट आहे आणि त्याची मान्यता म्हणजे सरकारकडनं दिलं आहे, तर ते इक्विव्हॅलंट टू एखादं एज्युकेशन घेण्यालायक आहे. जसं मी प्रशांत भाऊनी मला सांगितलं, मी यांचा एक स्किल डेव्हलपमेंटचा 1 डे फ्री कॅम्प अटेंड केला MSCDला जाऊन, तर त्यांनी खूप छान समजावून सांगितलं की एक फॅशन डिझायनिंगचा कोर्स आहे 45 दिवसाचा आणि तो निशुल्क आहे. जर आपण नाही पण आपल्या मुलींना करायला लावला तर 60-60, 90-90, 1.5-1.5 लाखवाले ट्रेनिंग तुम्हाला फ्री मिळतात आहे आणि तुम्हाला सरकार मान्य सर्टिफिकेट मिळत आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या सोनार समाजामधून एक पण व्यक्तीने ते ट्रेनिंग रजिस्टर केलं नाही. याचं मला खूप दुःख वाटलं. आणि जसं लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाचा कार्यक्रम घेतला होता, त्याच्या मागे मूळ उद्देश होता की जनता रेडी नसते अभ्यास करायला किंवा अशा गोष्टीकडे लक्ष द्यायला, तर मग असं सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचा आणि छोटंसं त्यांना काहीतरी आपलं मार्गदर्शन करावं. तर आपला आजचा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे तो एक आगळं वेगळं हळदी कुंकू आहे. आपण हा टेक्निकल कार्यक्रम झाल्यानंतर आपण तशीच मस्ती करणार आहे जसं आपण नेहमी करतो, पण या एक आगळ्या वेगळ्या हळदी कुंकवामध्ये एक पाऊल प्रगतीकडे आपण नेतोय. आणि आज जितक्याही महिलांनी वानखेडे सरांचं मार्गदर्शन ऐकलेलं आहे त्या नक्कीच आपल्या शेजारणीला किंवा आपल्या मुलीला, मुलीच्या मैत्रिणींना, ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांना सांगू शकतील की असे खूप सारे कोर्सेस आहेत, जसं की डिजिटल मार्केटिंग आहे, जेम्स अँड स्टोन आहे, मॅनेजमेंट आहे, नंतर विश्वकर्मा योजना आहे. आणि या कार्यक्रमाचे पूर्ण क्रेडिट मी प्रशांत भाऊला देते, कारण प्रशांत भाऊ माझ्या संपर्कात आले नसते आणि मला हे माहित नसतं झालं. प्रशांत भाऊनी मला सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं. आणि नक्कीच जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तर आपण प्रशांत भाऊचा एक फ्रीवाला कोर्स करून घेऊ, ज्यात ते आपल्याला अजून डिटेल सांगतील.
वाघमारे सरांचं मार्गदर्शन तर फारच मोलाचं आहे, कारण त्यांनी तर आपल्याला प्रॉमिस केलं आहे की आज जसं विश्वकर्माच्या आपण 55 ते 88 लेडीज रजिस्ट्रेशन करायचं प्रॉमिस केलं, आपले 55 झालेले आहेत. आणि वाघमारे सरांनी आपल्याला प्रॉमिस केलाय ताई की ते आपल्यासाठी एक क्लस्टर बनवून देतील ज्वेलरीचं आणि त्यासाठी किती पण महाग, किती पण आधुनिक मशीन असेल ते आपल्याला मागवून देतील. आणि ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आपल्या सोनार समाजामध्ये पण कारागीर म्हणजे जेंट्सच पाहिला आपण, लेडीज नाही बघितली. आणि मला खूप आनंद होईल की रीताताईच्या मार्गदर्शनाखाली, अनिताताईच्या मार्गदर्शनाखाली आज आपण असं करू की आपण आपल्या महिलांचं पण एक विश्व निर्माण करू. आणि या सगळ्या ज्या माझ्या ज्येष्ठ आहेत, काटोले ताई, अनिताताई, रीताताई, वर्षाताई, म्हणजे मी खूप लहान आहे यांच्या पुढे, पण या ज्या नेहमी मला प्रोत्साहन देतात आणि मला जे वाटेल ते करू देतात, त्याच्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. आणि आपण काहीतरी चांगलं करू, आपण आपलं एक लेडीजचं क्लस्टर निर्माण करू, कारण आपल्या समाजामध्ये जेवढे पण जेंट्स आहेत त्यांच्या वाईफ त्यांना ऑलरेडी दुकानात मदत करतच आहे, पण त्यांना सर्टिफिकेट नाही आहे. तर आपल्या विश्वकर्मा योजना जी फ्री आहे, ज्याला आपल्याला जाणं येण्याचे पैसे मिळणार आहे, म्हणजे अगदी जाणं येण्याचे पण पैसे मिळत आहे बरं. त्यानंतर तो कोर्स केल्यानंतर आपल्याला 15,000ची किट पण मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला सेकंड ॲडव्हान्स कोर्सही मिळणार आहे, थर्ड ॲडव्हान्स कोर्सही मिळणार आहे. म्हणजेच आपण आपल्या हजबंडला खांद्याला खांदा लावून आपण त्यांच्या बिझनेसमध्ये आपण त्यांना मदत करू शकतो.
प्रथम आमच्या मंचावर उपस्थित सर्व दटकेताई, कारेमुरे मॅडम, प्रशांत सर, माझे मित्र संतोषजी, माझे सहकारी पंकजजी ठाकरे आणि आपण सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतोय. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याकरता आमच्या चांगल्या फॅकल्टी, माझे चांगले मित्र प्रशांत सर ऑलरेडी त्याच्यामुळे आपल्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहायची संधी उपलब्ध झाली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय. आम्ही ज्या विभागाबरोबर मी काम करतोय, माझं नाव हेमंत वाघमारे आणि मी ज्या विभागाबरोबर काम करतोय त्या विभागाचं नाव आहे उद्योग विभाग. आता आपला सोनार समाजच असा पूर्ण समाज आहे की जो समाज औद्योगिक समाज आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळ्या पद्धतीने उद्योजकता समजून सांगणे किंवा एंटरप्रिनरशिप परत सांगणे मला असं वाटतं मला जास्त योग्य पडणार नाही, कारण की ऑलरेडी तुमच्या सर्व फॅमिलीमध्ये किंवा अशा प्रकारच्या व्यवसायामध्ये ऑलरेडी तुम्ही गुंतवलेले आहात, तुम्हाला सर्व व्यवसायाबद्दलची कल्पना आहे. परंतु यामध्ये काही गोष्टी मला तुम्हाला त्याच्या वरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी या ठिकाणी मला सांगता येऊ शकतील. आता सोनार समाज म्हटलं की जनरली ज्वेलरीमध्ये आहेत, ज्वेलरीचे शॉप असतील, आर्टिफिशियल ज्वेलरी असेल किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये काम करतायत. आता जे पारंपरिक व्यवसाय होते या पारंपरिक व्यवसायामध्ये पण कॉम्पिटिशन कदाचित आलं असावं, म्हणजे वेगळे पण लोक त्या याच्यामध्ये समाविष्ट झालेत, त्यामुळे कदाचित कॉम्पिटिशन पण आलं असेल, पण यामध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारची व्यवसाय या ठिकाणी करता येऊ शकतं आणि त्याची संधी आपल्याकडे उपलब्ध आहे. मग माझ्या डोक्यात अशी जी कल्पना होती की आपल्या नागपूरमध्ये किती सारे स्वर्णकार आहेत, छोटी छोटी दुकानं आहेत, चांगली चांगले मोठे मोठे शॉप आहेत आणि कॉम्पिटिशन समजा क्रिएट झालं असेल तर आपण अशी स्वर्णकार लोकांचं एक CFC common facility centre तयार केलं. तर मी ते प्रशांत सरांना सांगितलंय की सर, आपण पहिले ट्रेनिंग करू, PM विश्वकर्मामध्ये ट्रेनिंग करू आणि ट्रेनिंग झाल्यानंतर आपण जे काही 10-12 महिला किंवा 40-50 उद्योजकाला एकत्रित करू आणि एकत्रित केल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या MSICDP cluster योजनेअंतर्गत आपण 10 कोटीपर्यंतचं त्यांना मदत करू. ते 10 कोटी it is a non refundable, ते शासनाला परत करायची नाही. आता काय झालं, टेक्नॉलॉजी खूप नवीन नवीन आल्या आणि आपण पारंपरिक पद्धतीनं काम करतोय, त्यामुळे जे काही सॉफ्टवेअर असतील, ज्या काही मशिनरी असतील, ज्या मशिनरी आपल्याला इम्पोर्ट करावं लागत असेल तर त्या 10 कोटीमध्ये आपण त्या मशिनरी इम्पोर्ट करू शकतो, त्याचे एक क्लस्टर तयार करू शकतो आणि त्या क्लस्टरमधून आपल्या समाजासाठी जे काही आपल्या लोक काम करतात ह्या सर्वांसाठी आपण एक हातभार लावू शकतो. त्यामुळे या ठिकाणी मला सांगायचं म्हणजे महत्त्वाची ही एकच योजना होती की ज्या योजनेच्या माध्यमातून समाजातल्या सर्व लोकांना गोळा करून आपण जे पारंपरिक काम करतोय, कदाचित ते हाताने कम करत असतील, आपल्या पारंपरिक मशिनरी असतील आणि त्याची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी हे देशात विदेशात असेल तर त्या मशिनरी आपण त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये करता येतात आणि हा एक क्लस्टर निर्माण करता येतं.
सर्व आणि आपला सर्व महिला सोनार समाज, आज वाघमारे सरांनी आपल्याला भरपूर मार्गदर्शन केलं. MCD विभाग काय आहे, उद्योगामध्ये आपण काय करू शकतो ही माहिती दिली, त्याबद्दल आदरणीय वाघमारे सरांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे श्री माननीय पंकज ठाकरे सर यांचंही मी मनापासून आभार मानतो. ETVचे संपादक सर त्यांचेही मी आभार मानतो. त्याच पद्धतीने आपल्या सर्वांचे सुद्धा आभार मानतो, कारण की आपण आलात त्याच्यामुळे हा कार्यक्रम होऊ शकला. आणि स्वप्नीली कारेमोरे ताईंचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या मदतीने घडवून आणला, त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांचे परत एकदा मनपूर्वक आभार मानून मी इथे थांबतोय. धन्यवाद.